नमस्कार, मी ॲडव्होकेट राकेश पाटील, उमटे धरण संघर्ष ग्रुपच्या वतीने आज भर पावसात सुद्धा आम्ही आज उमटे धरणाचं काम चालू आहे. सन्मान्य चित्रलेखा पाटील मॅडम असतील, सन्मान्य प्रशांत नाईक साहेब असतील, त्यानंतर छोटम शेठ असतील, सुरेन दादा आहेत, नागावच्या मयेकर सरपंच आहेत, ह्यांनी आम्हाला प्रत्यक्ष जागेवर येऊन अ, जी मदत केली आहे, पोकळण असेल, डंपर असतील, प्रशांत नाईक आणि चिऊताईंचे डंपर्स, पोकळन्स, त्यानंतर सुरेनदादांची पोकळण आजही चालू आहे. विशेष म्हणजे हे असा विषय आहे, उमटे धरण हा गाळाने भरलेला आहे. मी काय जास्त बोलत नाही, पण आज प्रत्यक्ष प्रवीणदादा ठाकूर आणि उमेशदादा ठाकूर हे संध्याकाळ झाले, पाऊस पडतोय तरीसुद्धा आज धरणावर आम्हाला शुभेच्छा द्यायला आणि वस्तुस्थिती बघायला आलेले आहेत. ग्रुपच्या वतीने मी प्रवीणदादांचं आणि उमेशदादांचं आभार मानतो, सुरेंदादांचं सुद्धा आभार मानतो की निवडणुका येतात, निवडणुका जातात, पण जरी काही झालं, जनतेने दिलेला कौल कौलचा कौलाचा राग न मानता आपण पुन्हा फिनिक्स पक्षासारखं पुन्हा मातीत उतरून पुन्हा जी उमेद घेण्याची असते हे आम्हाला ह्यांच्याकडून खरोखर शिकता येतं. नाहीतर विषय कसा होतो, थोडंसं दुःख आलं म्हणून माणूस घरात बसतो, ते बघितलेलं नाही आहे. मी यायच्या अगोदर सुरेंदादांनी परत ह्याच मातीत धरणाची माती पाहिलेली आहे. म्हणजे मातीत जो माणूस उभा राहतो तो खंबीर असतो. यांच्याकडून आम्हाला बरंच काही शिकणं शिकायला मिळतं आहे. तरीसुद्धा आपण आज आमच्या ह्या लढ्यात सहभागी झालात आणि आम्हाला ही जी नवी उमेद दिलीत त्याबद्दल संघर्ष ग्रुपच्या वतीने आपणा सर्वांचं मी आभार मानतो, कौसुदादाचा सुद्धा आभार मानतो. धन्यवाद.
उमटे धरण संघर्ष समिती यांनी हा जो उपक्रम राबवला आहे, विशेषतः राकेश त्याचप्रमाणे नंदेश यांनी मोठा पुढाकार घेतला. राकेशनी तर सर्वांना घरोघरी आम्हा वकिलांपासून समाजातील सर्व इस्मांना पत्र पाठवली. जी मंडळी कायम समाजसेवेत व्यस्त असतात किंवा त्यांना समाजसेवा आवडते अशा मंडळींनी त्यांनी पत्र पाठवलं. त्यातलं पत्र मला काल रात्री मिळालं. मला खात्रीने वाटलं की माझी जबाबदारी आहे, मला जायलाच पाहिजे. मी खात्रीने सांगतो, तुम्ही हे काम केलं, हे चांगलं केलं, असंच काम मी तर म्हणतो आता पावसाळा चालू झाला आहे. माझी अपेक्षा अशी आहे की लवकरात लवकर मग पुढल्या वर्षी जेव्हा पाणी आटायला सुरुवात होईल तेव्हा आपण लवकरात लवकर हे काम चालू करा, म्हणजे आपल्याला अजून मोठ्या प्रमाणात हे काम करता येईल. माझ्या वडिलांचं पण हे स्वप्न होतं. आज हे धरण असो, उमट्याचं धरण असो, अगर सांबरकुंडासारखे धरण असो, की जे अलिबागकरांची नितांत गरज आहे, ही माझ्या वडिलांना माहिती होती, ते देखील प्रयत्न करत होते. दुर्दैवाने असते आपल्यात नाहीत, परंतु आमचा खारीचा वाटा आपल्यासोबत होता, आहे आणि असेल याची मी खात्री देतो. धन्यवाद राकेश भाई.